नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आज मी बनवलेत हैदराबादचे स्पेशल कराची बिस्किट. किती छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम मार्केट त्याच्यापेक्षा सुद्धा छान चवदार पौष्टिक आपण बनवलेले आहेत. तर किती छान आहे बघा, मी तोडून दाखवलंय तुम्हाला, किती अलगद तुटून गेलं आहे सहज. खूप छान होतात हे आणि एकदम सहज कोणीही करू शकतं. हे बघा किती छान झालेले आहेत. तर मी ज्या टिप्स सांगेल त्यानुसार तुम्ही केलं ना तर कोणीही सहज घरच्या घरी कराची बिस्किट करेल. तर चला आपण बघूया. मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मिल्क पावडर घेतलंय, तूप घेतलंय आणि पिठी साखर घेतली आहे, कस्टर्ड पावडर घेतलंय, टूटीफ्रूटी घेतली आहे रेड कलरची आणि तुम्हाला कलरची भेटली तर तुम्ही ती पण घेऊ शकता. इथे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, तुम्ही याच्याऐवजी मैदा घेतला तरी चालेल. आपण इथे सगळं मोजूनच घ्यायचंय, कारण कमी जास्त व्हायला नको, एकदम छान कराची बिस्किट व्हायला पाहिजेत. हाफ कप म्हणजे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धा कप पिठी साखर घेतली आहे आणि त्याच्या अर्ध तूप घेतलं आहे, म्हणजे 1/3 कप नाही एक तिसरा भाग, आणि त्याच्यामध्ये अर्धा कप मी साखर टाकून देते आणि एकदम छान एकदम फ्लफी होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं, बीट करायचं. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर असेल तर तुम्ही त्याने करू शकता, नाहीतर हाताने असं केलं तरी चालेल. हे बघा एक 5 मिनिटानंतर एकदम छान फ्लफी फ्लफी झालं आहे, एकदम म्हणजे आपलं लोणी असतं ना तशा प्रकारे आपले हलकं म्हणजे त्याच्यामध्ये हवा भरायची आपल्याला. तर हे बघा किती मस्त झालेलं आहे हे, तुम्ही बघू शकतात एकदम व्हाईट व्हाईट झालेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी बटर घेतलं तरी चालेल, पण मी इथे तूप घेतलं घरचं आणि त्याच्यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ टाकून देते. तुम्ही इथे गव्हाऐवजी मैदा घेतला तरी चालेल. मी इथे 1/4 कप म्हणजे पाव कप मिल्क पावडर घेतले आणि एक 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतले. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर थोडं थोडं म्हणजे 1 टेबलस्पून छोटासा, आणि ते मी चवीनुसार मीठ टाकत आहे. तुम्ही मीठ आवर्जून टाका बरं का, कोणत्याही वस्तूला चव छान येते पदार्थाला. इथे मी थोडंसं विलायची पावडर आणि टूटीफ्रूटी टाकून घेते. तुम्हाला ग्रीन दुसरी कोणतीही अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. मला रेडच भेटली म्हणून मी रेड कलरची टूटीफ्रूटी टाकते. आणि आपले एकदम छान अलगद हाताने मळून घ्यायचं, म्हणजे एकदम आपण कणिक मळतो ना तसं नाही, कचकच एकदम तसं नाही मळायचं आपल्याला, एकदम अलगद फक्त ते बॅटर मिक्स झालं पाहिजे. आपल्याला एक असं घट्ट गोळा नाही करायचा आहे, फक्त आपण एक ओलसरपणा म्हणतो ना तसं झालं पाहिजे ते.
आपण मोहन टाकतो ना, तर गरम करून मोहनऐवजी इथे थंड मोहन असं म्हणू आपण. हे बघा, हे झालेलं आहे. तर मी आता एक 2 चमचे दूध घेते, फक्त 2 चमचेच घ्यायचे. आणि सगळ्या वस्तू म्हणजे फ्रीजमधल्या नसाव्यात आणि अगदी गरम पण नसाव्यात, एकदम म्हणजे रूम टेम्परेचरवर असाव्यात. म्हणजे बाहेर तुम्ही 1 ते 2 तास आधीच काढून ठेवा जर फ्रीजमध्ये वगैरे असेल तर. हे बघा, सगळं आता मिक्स झालेलं आहे आपलं आणि असं एकदम छान गोळा तयार होतोय माझा. तर आता आपण म्हणजे एकदम मळायचं नाही, फक्त एक गोळा झाला पाहिजे नाही का, असं आता आपण एक पेपरवर घेऊया. तर मी इथे आपलं सामानामधले आलेली एखादी पॉलिथिन असते ना पिशवी, तीच घेतली आहे. तुमच्याकडे जर पेपर, बटर पेपर वगैरे असेल, जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेतलं तरी चालेल. तर आता मी एक छान गोळा करून घेते. तुम्हाला हे आता जर एकदम सुटसुटीत असं पीठ वाटलं असेल तरी अजिबात तसं राहणार नाहीये. मी जसं सांगते, ज्या टिप्स सांगते ना त्या तुम्ही नक्की फॉलो करा. एकदम छान तुमचे कराची बिस्किट एवढे छान होतील ना की मार्केटचे पेक्षा सुद्धा छान बिस्किट होतील तुमचे, एकदम छान आहे. बघा, मी असं साईडनी रॅप करून एकदम असं आपण चॉकलेट कसं राहतं आपलं पॅक केलेलं, तशा प्रकारे हे असं चौकोनी टॅप करून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो आकार, तुम्हाला जर गोल करायचा असेल तर आपण चपाती कशी लाटतो तसा हे रोल गोल गोल करायचा. मला इथे चौकोनी हवा आहे म्हणून मी टॅप टॅप करते, म्हणजे चौकोनी 4 बाजू झाल्या पाहिजे असं. हे बघा, तुम्ही मगाशी बघू शकता किती मोठा पीठ होतं आणि आता बघताय तुम्ही किती छान डो झालेला आहे आपला रेडी. अजिबात हे आपलं असं म्हणजे पीठ अजिबात ठिसूळच नाहीये, एकदम छान झालंय. हे बघा, असं रोल करून हा आपण फ्रीजमध्ये जवळपास 1 तास ठेवून देऊया, अर्धा तासच्या पेक्षा वरच. हे बघा, आता अर्धा तास झालेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता हात लावून एकदम कडक पीठ झालं पाहिजे. कोणाच्या फ्रीज वेगळं असतं तर वेळ जास्त लागू शकतो. तर माझ्या फ्रीजमध्ये जवळपास 1 तासामध्ये झालेलं आहे हे. तर मी तुम्हाला आता काढून दाखवते. हे बघा, मगाशी कसं पीठ पीठ वाटलं होतं ना, पण आता अजिबात तसं काहीच नाही झाले, एकदम छान गोळा झालाय. आता हा सुरीनी कापून घेऊ आपण, एकदम छोटे छोटे पीस काढून घ्यायचे. हे बघा, एकदम घट्ट झाले, म्हणजे बोट जरी लावलं असं मध्ये दाबलं ना तर मध्ये नाही गेलं पाहिजे, इतकं तो घट्ट गोळा होतो. म्हणजे आपण तूप टाकलं ना त्याच्यामध्ये तर तूप छान होतं. फ्रीजमध्ये तूप जर आपण ठेवलं तर सहज ते कडक होतं, तर त्याच्यामुळे पीठ पण छान होतं. तर बघा, ह्या प्रकारे आपण छान छोटे छोटे करून घेऊयात.
तर त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता, पण ड्रायफ्रूट टाकायला छान लागतात, पण नंतर कट करायच्या वेळी ते बरोबर कट होत नाहीत, म्हणून मी ड्रायफ्रूट नाही टाकले. मी टाकणार आहे पण मी वरतूनच काजू बदाम लावणार आहे, मध्ये नाही टाकले. मी मध्ये फक्त ड्रायफ्रूट चेरीज टाकली आहे फक्त, टूटीफ्रूटी. तर आपण छान असे करून घेऊया. हे बघा किती अलगद होत आहेत काप, एकदम छान करून घ्यायचे हळूहळू हळू. फक्त सुरीला ना धार पाहिजे, धार असेल ना तर पटापट होतात. तर हे बघा शुभ्रा मध्ये मध्ये करते, तिचं चालू आहे मनुके वगैरे खायला. असं आपण एकदम छान आहे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान दिसायला दिसतात बघा टूटीफ्रूटी बिस्किट, चवीला एकदम मस्त लागतात. तिला शुभ्राला खायचं आहे म्हणून तिने असं आता बडबड करते तिचं शांत शांत तिचं. तर आपले बघा असे आपण सगळे बिस्किट आपण कापून घेऊया. याचे जवळपास मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, तर याचे जवळपास किती होतात अंदाजे 12 ते 13 बिस्किट आरामात होतात. तर मी इथे साईज मोठी घेतली, तुम्ही छोटी घ्यायची असेल तर रोल मोठा करायचा. हे बघा मोठी साईज तुटायला कापायला गेलं तर हे होईल, पण आपण थोडंसं कापून घेऊया, याचे 2 करूया. हे केले तर हे बघा किती छान आकार आलाय चौकोनी. तुम्हाला जो आकार हवा आहे तो तुम्ही करू शकता. तर मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते. आत्ताच बेक नाही करायचे आपल्याला, याला आपण आधी ड्रायफ्रुट्स लावून घेऊया, जे अवेलेबल असतील ते, काजू बदाम, फक्त काजू किंवा फक्त बदाम लावले तरी चालेल. मी इथे फक्त बदाम लावणार आहे, काजू नाही लावणार. हे आपण साईडला ठेवून देऊया. हे बघा फक्त काजू, काजू नाही बदाम, फक्त बदाम घेतलेले आहेत मी इथे. सगळ्याला आपण लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपोआप ते फक्त वरी टाकले ना ते फुगल्यानंतर आपोआप मध्ये जातात, अजिबात आपल्याला अशी दाबायची वगैरे गरज नाही. जर तुम्ही दाबलं ना तर ते तुटूनची शक्यता आहे नाही का, तुटून जातील आपले बिस्किट. त्याच्यामुळे फक्त वरती टाकायचे आणि ह्याला हाताच्या ऐवजी एक उलथन्याने घ्यायचे नाही का, आपण चिमटा म्हणा किंवा उलथन्याने छान होतात. तर मी एका साईडला एक पातेलं ठेवलं आहे मोठं, आपल्याला बेक करायचं आहे ना, तर त्याच्यामध्ये एक डब्बा ठेवला आहे. स्टँड माझ्याकडे छोटा आहे म्हणून मी स्टँड ठेवलेलं नाहीये, फक्त डब्बा ठेवला आहे. हे बघा मी इथे एका प्लेटमध्ये छान बटर पेपर लावून घेतला. बटर पेपर नसेल तर आपला पेपर असतो ना, त्याला मी तूप लावून घेतलं. तर हे बघा किती छान आपले बिस्किट दिसत आहेत. तर मी एका ट्रेवर आपल्या प्लेटवर काढून घेते. बघा हाताने काढते तर मी जरा तुटण्याची भीती वाटते मला, म्हणून मी छान उलथन्याने करून घेते हे. हे बघा एकदम हळू घेतले. इथे ड्रायफ्रूट थोडेसे खाली पडले, मी वरती टाकते.
तुम्ही एकदा नक्की हे बिस्किट ट्राय करून बघा बरं का. मी तुम्हाला सांगते, अजिबात तुमची बिस्किट फेल जाणार नाही. म्हणजे नाही का एक दाखवलं आणि एक झालं असं नाही व्हायला पाहिजे. एकदम परफेक्ट टेस्टी लागतात. तुम्ही मिल्क पावडर आवर्जून टाका, मिल्क पावडरनी छान चव येते त्याला.
आणि याच्यामध्ये जर कस्टर्ड पावडर नसेल तर काही हरकत नाही, पण व्हॅनिला इसेन्स टाकू शकता तुम्ही. पण कस्टर्ड पावडर पण छोटंसं पॅकेट आणलं नाही, 30 रुपयाला पॅकेट भेटून जातं ते आरामात, त्याच्यामध्ये भरपूर होतात.
ते बघा छान मी आता लावून घेतलेलं आहे. तर ठेवून देते पातेल्यामध्ये आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवायची, मोठी प्लेट, म्हणजे त्या पातेल्याला पूर्ण कव्हर करणारी. आणि हे असंच आपण 20 ते 25 मिनिटं असंच बेक करणार आहोत. तर आपण आता 20 मिनिटानंतर बघूया.
हे बघा किती छान बिस्किट आपले झालेले आहेत. अजिबात म्हणजे असं करपलेलं किंवा काही अजिबात झालेलं नाही, एकदम छान. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती छान आपले बिस्किट झालेत. फक्त तो मधला आहे त्याला डार्क कलर आलेला आहे, बाकी एकदम सगळे छान झालेत. हे बघा आता मी थंड करून घेतलेत. गरम गरम अजिबात हाताला लावायचं नाही, कारण तुटून जातात ते.
हे बघा मी जवळून दाखवते किती छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी ओव्हनमध्ये नाही केलं, घरचे घरीच मी केक पण गॅसवरच करते आणि बिस्किट पण मी गॅसवरच करते, कारण ओव्हन प्रत्येकाकडे नसतं नाही का, आणि प्रत्येकाला खायची आवड असते
आणि हाताने करून बनवलेलं ते काही चव वेगळीच असते नाही का, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा.
हे बघा किती छान बदाम पण आपले मी वरतून टाकले होते, अजिबात दाबले नाही तरी ते छान असे मध्ये गेलेले आहेत. बघा तुम्ही बाहेरून पण कलर खालून किती छान कलर आलेला आहे. मी तोडून दाखवते तुम्हाला. अरे वा, हे बघा मस्त आपले एक नंबर बिस्किट झाले, एकदम छान जाळीदार आपले बिस्किट, कुरकुरीत बिस्किट झालेत नाही का, खुसखुशीत एकदम अलगद, लहानातलं लहान मूल सुद्धा हे खाईल आणि पौष्टिक आहे मेन म्हणजे गव्हाच्या पिठापासून नाही का.
चला मी शुभ्राला देते, बघू ती काय म्हणते ते. हे शुभू, खा बरा, खा, खाऊन बघू कसे झालेत, ममम करा. हा कसे झाले शुभू? वा वा वा, मस्त मस्त झालेत. वा, खा खा अजून खा. हा कशी खाते तू, कशी खाते? छान छान, वा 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 वा, कशी खाते तू? वा, तोंडात खाल्लं तू, वा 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 वा, छान. आ आ आ बाय. तुम्ही नक्की करा आणि मला सांगा की कसे झालेत ते.
Bye bye.